अनंत टी देई रिफ्रेश हमी. भाजप प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांच्या घरी गणरायाचं आगमन झालंय. गणेशोत्सवानिमित्त त्यांनी खास शुभेच्छा दिल्यात. पाहूया.
गणपती बाप्पा मोरया. आजपासून सुरू असणाऱ्या गणेशोत्सवाच्या तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. संपूर्ण कोकणात आणि महाराष्ट्रामध्ये न भूतो ना भविष्य असा धूमधडाक्यात गणेशोत्सव साजरा होतो आणि या कोकणामध्ये विशेष म्हणजे चाकरमानी एवढे मोठ्या प्रमाणात येतात की संपूर्ण महाराष्ट्र त्याचा हेवा करतो. त्यामुळे ह्या गणेशोत्सवासाठी तुम्हाला शुभेच्छा देताना ह्या गणपती बाप्पाकडे अशी मी प्रार्थना करतो की तुमच्या घरामध्ये चांगलं आरोग्य, चांगली सुखशांती लाभो आणि तुम्ही धूमधडाक्यात आनंदात हा गणेशोत्सव साजरा करावा अशी माझी विनंती. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.